जय श्रीराम मित्रांनो, आज लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे आपली जी तालुक्यातील देवस्थाने आहे, हे देवस्थाने लुटण्याचा प्रयत्न किंवा ह्या देवस्थानचा राजकीय गैरफायदा घेण्याचा प्रयत्न चालू आहे आणि त्या राजकीय गैरफायद्यापोटी देवस्थानचे अतोनात नुकसान होत आहे. प्रत्येक एक मिनिट हा तर या राजकीय वापरापोटी देवस्थानचे नुकसान चालू आहे. देवस्थानच्या कुठेतरी जागा हडपण्यात येतात, देवस्थानच्या दानपेट्या हडपण्यात येतात. हे आपल्या तालुक्याला काही नवीन नाही. म्हणजे अक्षरशः एखाद्याने दानपेटी उचलून जरी घरी नेली, बाहेरच्या जिल्ह्यामध्ये जर दानपेटीतला एक रुपया जर चोरीला गेला तर ती व्यक्ती गावामध्ये येण्यासाठी ती येऊ शकत नाही, बोल लाज वाटेल त्याला. परंतु आपल्या तालुक्यात अशी झालेली आहे की हे नेत्यांनी गावादेखत जरी देवस्थानची दानपेट्या घरी नेल्या तरी यांना काही वाटत नाही आणि लोकांनाही काही वाटत नाही, कारण की ती चोरी रोजच मड त्याला कोण रड अशी गंमत यांची झालेली आहे. लोक किती दिवस यांना नालायक ठरवतील, कारण की नालायकाच्या पुढे गेलेल्या लोक आहेत. तर आजचे महत्वाचे विषय म्हणजे श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर newasa अख्ख्या जगाला ज्यांनी एक आदर्श किंवा अख्ख्या जगावर ज्याचं ज्या ग्रंथाचं राज आहे किंवा ज्या जग ग्रंथातून बोध घेतात ते ज्ञानेश्वरी आपल्या newasa शहरामध्ये लिहिली गेलेली आहे. आणि त्या संत ज्ञानेश्वर मंदिर या ठिकाणी चाललेलं सध्या राजकीय त्याचा गैरफायदा घेतला जातोय. तिथलं जे विश्वस्त मंडळ आहे सध्याच्या परिस्थितीला, हे फक्त एक राजकीयच त्याचा वापर करून घेत आहे. देवस्थानचं नुकसान कोट्यवधी रुपये केलंय. त्या कोट्यवधीपेक्षा त्या देवस्थानला जमिनीस मिळवण्याचं काम यांनी केलंय. <clears throat> सर्वात महत्वाचं, आता जे महाराजांची नियुक्ती झाली त्या महाराजांचं स्वागत आहे. त्या महाराजांच्या नियुक्तीबद्दल आमचं काहीही म्हणणं नाही, परंतु या महाराजांचा जो शपथविधी सोहळा आहे त्या शपथविधी सोहळ्यामध्ये ज्या पत्रिका छापण्यात आल्या त्या पत्रिकावरती एका ठराविक राजकीय पक्षांचे लोकांचीच नाव आले, त्याच्यावरही बाकीच्या लोकांची नाव आले नाही. सर्वप्रथम ज्या दोन नेत्यांची नावे आली, जे दोघं एकमेकाचे व्याहित आहेच, परंतु या दोघांचं या संत ज्ञानेश्वर मंदिरासाठी योगदान काय? सर्वप्रथम यांनी काही दिवसापूर्वी ज्ञानेश्वर महाराज मंदिर संस्थान यांच्या वतीने pandharpur येथे जागा घेण्यासाठी व तिथे बांधकामासाठी, मठाच्या बांधकामासाठी, भक्त निवासासाठी प्रत्येक शेतकऱ्याचे टनामागे दोन दोन रुपये काटले गेले, दोन चार रुपये असे काहीतरी कापले आले. त्याच्यामधून मुळा सहकारी साखर कारखाना जो शंकर गडाख यांच्या ताब्यात आहे व घुले यांचा कारखाना संत ज्ञानेश्वर कारखाना, या दोन्ही कारखान्यांनी घुले पाटलांच्या कारखान्याकडून साधारणपणे तीस लाख रुपये संस्थांना देण्यात आले. परंतु अजूनही त्यांच्याकडे बरीचशी रक्कम बाकी आहे. आणि दुसरं मुळा सहकारी साखर कारखाना जो गडाखांच्या ताब्यात आहे, गडाख म्हणले की देव लुटायला बसलेले आहे, याच्यात तीळ मात्र शंका नाही. त्या कारखान्याकडे संत ज्ञानेश्वर मंदिराचे कित्येक दिवसापासून लाखो रुपये पडून आहेत. हे लाखो रुपये हे लोक द्यायच्या नावाने यांचा पत्ता नाही, देवस्थानचेच पैसे खाणार. आणि देवस्थानच्या ज्या पावन सोहळा आहे त्या सोहळ्यामध्ये पत्रिकेवर यांचं नाव का, यांचं संत ज्ञानेश्वर मंदिरासाठी यांचं योगदान काय, तर शून्य योगदान आहे. यांच्याकडे कोणची धार्मिक वृत्ती आहे का? अजिबात नाही. एकादशीला मटण खाणार आहे. आणि खरी परिस्थिती अशी आहे की हे जर कोणत्या मंदिरात गेले तर ते मंदिर सर्वप्रथम गोमूत्राने धुतलं पाहिजे, तिथं गोमूत्र शिंपलं पाहिजे. इतकी यांची नीच आणि नालायक वृत्ती आहे ह्या दोन्ही नेत्यांची. जे एकादशीला मटण खातात त्या लोकांना संत ज्ञानेश्वराच्या पावनभूमीवर प्रत्यक्षात यायला सुद्धा लावायला नाही पाहिजे. हे खातात, यांचे पूर्ण कुटुंबच खातं. एकादशी आणि देवाला न मानणारे लोक, यांचं का असावं तिथं नाव? सर्वप्रथम यांनी या देवस्थानमध्ये कोट्यवधी रुपये खाण्याचा प्रयत्न केला. त्या पत्रिकावर आज एकच नाव लायक होतं, ते म्हणजे माननीय राधाकृष्ण विखे पाटील. ते पण राजकीय आहे किंवा ते आपल्या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहे म्हणून नाही, तर कोणतीही व्यक्ती आली तरी त्यांना राधाकृष्ण विखे पाटील आत्मीयतेने संत ज्ञानेश्वर मंदिराची जी गाथा आहे ती गाथा सप्रेम भेट करतात. म्हणजे विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आल्यानंतर त्यांना सुद्धा माननीय राधाकृष्ण विखे पाटलांनी ज्ञानेश्वरी ग्रंथ भेट दिली. म्हणजे यांच्या मनामध्ये आपण आपल्या एखादी जवळची व्यक्ती असेल किंवा मोठी व्यक्ती असेल त्याला आपण भेट देताना आपण सर्वात विचार करून आपल्या नजरेत जी गोष्ट श्रेष्ठ असेल ती गोष्ट आपण भेट देतो. याचा अर्थ राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मनामध्ये संत ज्ञानेश्वरी ग्रंथ हा सर्वश्रेष्ठ आहे आणि त्यांनी तो भेट देखील केला. विशेष विखे पाटील यांनी शब्द दिला की त्यांनी खंत व्यक्त केली की ज्ञानेश्वरी ग्रंथ ज्या ठिकाणी लिहिल्या गेल्या माझ्याकडे आल्यानंतर एकही पाहुणा आजपर्यंत मला म्हणला नाही की मला ज्ञानेश्वरी महाराजांच्या मंदिरात दर्शनासाठी जायची. अशी परिस्थिती या मंदिराची बिकट केलेली आहे. तर विखे पाटलांनी याला बाराशे कोटीचा आराखडा मंजूर केला.
हे बाराशे कोटी रक्कम म्हणजे काय जोक नाहीये. बाराशे कोटी रक्कम माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांनी आराखडा तयार केला. आराखडा तयार केल्याच्या नंतर दोनशे कोटी रुपये तत्काळ बांधकामासाठी दिले. म्हणजे खऱ्या अर्थाने ज्ञानेश्वरी मंदिराचा जर विकास कोणी करत असेल, कोणताही राजकीय मी नाव घेत नाही, कारण की राजकारण खूप लोकांनी केलं, नेते खूप येऊन गेले, परंतु ज्ञानेश्वर मंदिराला कुणीही निधी दिला नाही. पण राधाकृष्ण विखे पाटील यांनी मनोमनी त्यांनी तळतळ व्यक्त केली आणि त्यांनी दुःख व्यक्त केले की इतकं मोठं तीर्थक्षेत्र आपल्या newasa मध्ये आहे, नगर जिल्ह्यामध्ये आहे, परंतु इथं लोक दर्शनाला काय येत नाही, ही सत्यता आहे. या ठिकाणी एकही व्यक्ती दर्शनाला येत नाही. कोणताही पाहुणा आल्यानंतर मला सुद्धा आजपर्यंत म्हटले नाही की आपल्याला ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरात दर्शनासाठी जायचे. त्याला परिणामी तेथील विश्वस्त मंडळ जबाबदार आहे. हे विश्वस्त मंडळ फक्त फोटो काढण्यासाठी येते. पहिल्या काळामध्ये अं, साळुंके मामा असतील, त्यांचे वडील, पुन्हा मोठे पाटील असतील वडाळ्याचे, हे असे विश्वस्त होते. हे लोक घरून यांच्या शिदोरी डबा बांधून न्यायचे आणि त्या मंदिरात जाऊन जेवण करायचे. परंतु आजची परिस्थिती अशी का काही विश्वस्त मंडळ तिथं फक्त फोटो काढण्यासाठी जातात. आणि त्या गावामध्ये आमच्या गावात एक विश्वस्त मंडळ तयार करण्यात आले, गडाखांचेच, त्यांना नाव मामा म्हणतात. ते मामा काही दिवसापूर्वी, म्हणजे आज देखील, परंतु काही दिवसापूर्वी जनपद हॉटेलच्या सगळ्यात वरच्या रूममध्ये बसायचे. हॉटेलच्या काचा उघड्या असायच्या आणि पूर्ण गाव त्यांना दारू पिताना बघायचं. आजही ते दारू पितात, परंतु थोड्या दिवसापूर्वी साऱ्या गावात एकच जे दारू पितात, मटण खातात, एकादशीला मटण खातात, त्या लोकांना तुम्ही विश्वस्त मंडळावर बसवलं. ज्या शंकर गडाखचं नाव टाकलं ते एकादशी दिवशी मटण खातात आणि त्या लोकांना तुम्ही इतक्या पावन संतांच्या गादीच्या सोहळ्यावर ज्या ठिकाणी सर्व संत महंत येणार आहे त्या ठिकाणी या लोकांना तिथं उभं करणं म्हणजे संतांचं पावित्र्य कमी करणं आहे. हा जो ही जी परिस्थिती आहे, बरं, ज्या लोकांचे तुम्ही नावं टाकलेत शंकर गडाख, या यांचं योगदान काय? शनी शिंगणापूर देवस्थान आपण बघतोय किती चावून चावून खाल्लाय, त्या देवस्थानचा पूर्ण कस काढलाय. शनिरत्न पुरस्कार देण्यात आला, त्या शनिदेवासाठी यांचं योगदान काय? त्या शनिरत्न पुरस्कारावर या गडाखांचा फोटो आहे. प्रत्यक्षात काही कारण नाही ना शनिरत्न पुरस्काराला गडाखांचा फोटो टाकायचा. गडाख असे कोणते आदर्श आहे? तुम्ही कधीतरी शेगावला जाऊन बघा. शेगावचे जे विश्वस्त मंडळ आहे, जे अध्यक्ष आहेत, ते लोक स्वतःच्या घरून पाणी सुद्धा प्यायला आणतात, मंदिरातलं पाणी पित नाही. आणि हे हरामखोर लोक पेट्याच्या पेट्या दानपेट्या घरी घेऊन जातात. विशेष वाटेल सर्वांना शनी शिंगणापूरचा ज्या शंकर गडाखचा शनी रत्न सोहळ्यावरच्या पुरस्कारावर फोटो टाकण्यात आला, त्या व्यक्तीचं शनी शिंगणापूरसाठी योगदान काय? तर मी त्याच्यातले दोनच उदाहरणं देतोय तुम्हाला. दानपेट्या लुटतात हे जगाला काय नवं नाही, परंतु देवस्थानचं विद्युत विभाग आहे, त्या विद्युत विभागामध्ये दोन जनरेटर आहेत. त्या दोन जनरेटरला आणि विद्युत विभाग हँडल करण्यासाठी ज्याला प्रत्यक्षात दोन व्यक्तींची गरज आहे त्या ठिकाणी साडेतीनशे कर्मचारी ठेवले. नीट ऐका बरं का, ज्या ठिकाणी दोन लोकांची गरज आहे त्या ठिकाणी साडेतीनशे कर्मचारी ठेवले. आणि साडेतीनशे कर्मचारी ठेवल्याच्या नंतर शंभर लोक हे चेंजर करण्यासाठी म्हणजे जे बटणं असतात त्याचे खटके असतात लाईटचे टाकण्यासाठी, ते स्विच ऑपरेटिंग करण्यासाठी स्विच ऑपरेटिंग करण्यासाठी शंभर लोक कामाला लावले. आणि सर्वांना विशेष वाटेल, ज्या जनरेटरला महिन्याला साधारणपणे पाचशे ते एक हजार लिटर डिझेल लागतं, सरासरी रोजचं तीस लिटर डिझेल आपण पकडून चालू, रोज तीस लिटर डिझेल टाकण्यासाठी अडीचशे कर्मचारी कामाला ठेवले. म्हणजे तीस लिटर डिझेल एका ड्रम मधून अवघं दोन मिनिटामध्ये एक वर्कर करू शकतो. दोन मिनिटामध्ये जो एक वर्कर काम करील ते काम करण्यासाठी अडीचशे लोक कामाला ठेवण्यात आले. आणि हे देखील रोजंदारी म्हणजे महिन्यानी कामाला ठेवण्यात आले. म्हणजे किती भोंगळा कारभार, किती देव लुटावे, यालाही एक सीमा असते. आणि यांचे म्हणणं काय आहे का, मुलांना जर रोजंदारी देण्याची जर तुमची खरंच इच्छा असेल ना, तर तुमच्या ज्या प्रॉपर्टी आहे, मी मध्यंतर दाखवलं अडीच अडीच हजार कोटी रुपये तुमच्या ज्या सेल कंपन्या आहेत ते एका एका कंपनीतून उत्पन्न आहे, ते राहिलेल्या कंपनीचा पाडा तर मी समोर आणणारच आहे. म्हणजे तुमच्याकडे हजारो कोटी, दहा ते पंधरा हजार कोटी रुपयाची काळी संपत्ती आहे, त्या संपत्तीतून थोडं थोडं द्या ना. या ज्या सहा हजार कर्मचारी घेतले ना त्यांना तुम्ही दहा दहा लाख पाच पाच लाख रुपये द्या, तुम्ही काहीतरी व्यवसाय टाका, त्याच्यासाठी आम्ही पैसे देऊ तुम्हाला, त्यांच्याकडून पैसे आल्यानंतर तेही तुम्हाला रिटर्न देतील. परंतु असं न करता मुलाला कसं वांग मार्गाला लावता येईल हे तुम्ही केलं. दुसरी गोष्ट, तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचे गट्स नाही. देवस्थानचा खुगळा कसा केला किंवा खिळखिळा कसा केला राजकीय स्वार्थापोटी. शनी शिंगणापूर देवस्थानचं इतकं मोठं हॉस्पिटल आहे, कोविड काळामध्ये मी देखील तिथं आंदोलन केलं होतं. लोक ज्या वेळेला व्हेंटिलेटर अभावी मरत होते त्यावेळेला शनी शिंगणापूर देवस्थानमध्ये व्हेंटिलेटर पडलेले होते आणि आपल्या गावातील लोक मरत होते. त्यावेळेला हा शंकर गडाख आमदार असताना तोंड झाकून कुठंतरी बसला होता आणि आपल्या तालुक्यातली जनता मरत होती. त्याच्यात तुमच्या घरातील किंवा माझे काही नातलग त्या कोविडमध्ये मयत झाले, त्याला कारणीभूत आपल्या इथला आमदार आहे ही विसरता काम नाही. त्या कोविड काळामध्ये जे हॉस्पिटल बेवारस पडलं त्या हॉस्पिटलची आजची परिस्थिती अशी आहे का त्या ठिकाणी साडेतीनशे कर्मचारी कामाला दाखवले, तीनशे पन्नास कर्मचारी. आणि माझ्यासोबत जे चौकशी अधिकारी होते त्या चौकशी अधिकाऱ्यांनी विचारलं की आज या ठिकाणी किती लोक याचा लाभ घेऊन गेले किंवा किती पेशंट ऍडमिट होते, तर सर्वांना धक्का बसेल की साडेतीनशे कर्मचारी ज्या हॉस्पिटलमध्ये कामाला आहे त्या हॉस्पिटलमध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत एकही पेशंट आलेलं नव्हतं किंवा त्या ठिकाणी एकही पेशंट ऍडमिट नव्हतं. म्हणजे लाज वाटावी आपल्याला, असे यांचे कार्य आहेत. या शंकर गडाख, घुले पाटील ज्यांचं काही योगदान नाही तालुक्याला, शेतकऱ्यांचे बिल यांना करता येत नाही, ऊसाचे पेमेंट कसे तरी दाबतायत.
सर्व ठिकाणी ज्यांनी भ्रष्टाचार केला त्या त्या लोकांना देवस्थानच्या त्या ठिकाणी राहण्याचा काहीही कारण नाही. गडाखांना जर ज्ञानेश्वरीबद्दल जर इतका जर ज्ञानेश्वरी ग्रंथाबद्दल इतका जर आदर असता तर यांनी लोकांना ज्ञानेश्वरी ग्रंथ भेट दिला असता. परंतु गडाख कधीही त्यांच्या कोणत्याही पाहुण्याला ज्ञानेश्वरी ग्रंथ भेट देत नाही. ते यशवंतराव गडाख यांनी लिहिलेलं एक पुस्तक आहे, प्रत्यक्षात ते पुस्तक त्यांनी लिहिलेलं नाही, सगळ्या शिक्षक लोकांकडून किंवा सगळ्यांचा डाटा कॉपी करून ते प्रिंट करण्यात आलेले. त्या पुस्तकामध्ये साहेबांनी कधीच लिहिलं नाही की मी एक शिंगाच्या बैलावरून इतकी मोठी प्रॉपर्टी कशी कमवली, त्या शेल कंपन्या इतक्या स्थापन कशा केल्या, ज्या सेल कंपनीत दोन हजार सात आणि आठ साली एका वर्षाचं उत्पन्न सतराशे करोड रुपये होतं, ते त्या पुस्तकामध्ये नव्हतं. परंतु ते पुस्तक सगळ्या गावाला आल्यानंतर यांच्याकडे कोणीही प्रमुख पाहुणा आला की त्यांना ते पुस्तक देण्यात येते. पण ज्ञानेश्वरी ग्रंथ सोहळा किंवा भगवद्गीता ही यांनी कधीही कोणाला भेट दिली नाही. असे नास्तिक लोक आणि या लोकांचा ज्ञानेश्वरी त्या संत ज्ञानेश्वर मंदिरावर साधू संत महंतांच्या स्टेजवर किंवा त्या कार्यक्रमात यांचं नाव अपेक्षितच नाहीये. याला एक राजकीय वास येतोय या कार्यक्रमाचा. आणि या दोघांचं प्रत्यक्षात जर देवासाठी योगदान असतं तर मी स्वतः त्याला मान्य केलं असतं की या लोकांचं या ठिकाणी नाव टाका, त्यांचा सत्कार मी केला असता. परंतु हे लोक असे आहेत की ज्या देवस्थानाला जातील त्या ठिकाणी गोमूत्र शिंपण्याची आपल्याला गरज आहे. या सर्व परिस्थितीमध्ये या कार्यक्रमाचा महाराजांचे स्वागत आहे, परंतु या कार्यक्रमाचे जे नियोजन आहे त्या नियोजनाचा त्यातील विश्वस्त मंडळाचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो. प्रत्यक्षात त्या पत्रिकावर ज्या ज्या लोकांनी देवस्थानसाठी योगदान आहे, विशेष म्हणजे newasa शहरातील एकाही व्यक्तीच त्या ठिकाणी नाव येत नाही आणि या दोन राजकीय लोकांचं त्या ठिकाणी नाव येते. नकोच आहे, कोणत्याही राजकीय नेत्याचं नाव नकोय. ठीक आहे, विखे पाटलाचं तुम्हाला नसेल टाकायचं नका टाकू, पण त्याच्यानंतर त्या पत्रिकेवर कोणत्याही व्यक्तीचं नकोय. विखे पाटलांचं का टाकावं असं म्हणतो मी, का त्यांनी त्या मंदिरासाठी बाराशे कोटीचा आराखडा तयार केलेला आहे. आणि तरी देखील आपल्याला ते जर कळत नसेल तर खरोखर या तुमच्या बुद्धीची कीव येते. तरी मी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं याच्यावर निषेध मोर्चा आम्ही काढणार आहोत किंवा निषेध आम्ही त्याच्यावर नोंदवणार आहोत. तरी सर्वांना विश्वस्तांना मी कळकळीची विनंती करतो, बस करा. गडाखांनाही विनंती करतो, घुल्यांनाही विनंती करतो, शेतकरी लुटायची बंद करा, देवस्थाने लुटायची बंद करा, राजकीय हव्यासापोटी लुटायची ती बंद करा. सध्याच्या काळामध्ये या महिन्यामध्ये शनी शिंगणापूर देवस्थानचा प्रश्न मार्गी लागणार आहे. तेथील सर्व बोगस भरती असेल किंवा सर्व जे काही भ्रष्टाचार झाले असतील ते देवस्थान बरखास्त होऊन शासनाच्या ताब्यामध्ये जाणार आहे. गेल्याच्या नंतर तेथील प्रत्येक भ्रष्टाचाराची चौकशी होणार आहे. त्याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई करण्यातच येणार आहे. त्याच्यानंतर या महिन्यामध्ये पोहीचं महादेव मंदिर मोरया चिंचुरे या ठिकाणी गडाखांनी पुरातन काळातील महादेव मंदिर व मंदिराची पन्नास एकर जमीन यांनी स्वतःच्या नावावर करून घेतलेली आहे.
त्या मंदिराची जमीन देखील पुन्हा महादेवाच्या मंदिरावर या महिन्यामध्ये मी ती करून देणार आहे. म्हणजे गडाखांनी जे गिळवलेले अनधिकृत प्रॉपर्टी आहे ते आपण रिटर्न करणार आहोत. त्याच्यानंतर नेक्स्ट टार्गेट माझा असणार आहे संत ज्ञानेश्वर मंदिर, तेही सरकार जमा करणार आहे. विश्वस्त मंडळ आहे ते बरखास्त करण्याचं नियोजन आपण करणार आहोत, कारण की या विश्वस्त मंडळाचं कोणतंही योग्य असं कारण नाही. म्हणून भविष्यामध्ये थोड्याच दिवसामध्ये संत ज्ञानेश्वर मंदिर newasa हे विश्वस्त मंडळ बरखास्त करून त्या ठिकाणी शासनाच्या ताब्यामध्ये आपण ते देवस्थान देणार आहे आणि तिथे योग्य व्यक्तींची नियुक्ती केली जाईल. या ठिकाणी इथंच थांबतो मी. जय श्रीराम.